मंत्री गडकरी साहेबांना की महाविकास आघाडीत द्या आणि उभारा त्याच्यानंतर बावनकुळे असं म्हणतात की गडकरींना भारतीय जनता पार्टीत तिकीट दिलं आणि मोठ्या मताधिक्याने ते निवडून येईल बावनकुळे स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते आपल्याला माहीत असेल विधानसभेला जे बावनकुळे स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते ते नितीन गडकरी सारख्या इतक्या थोर आणि ज्येष्ठ भाजपा नेत्याला तिकीट देणार हा आजचा सगळ्यात मोठा विनोद आहे मुनगंटीवार असतील आ... किंवा म्हणजे महाराष्ट्रात अशा पद्धतीने धमक्याचं राजकारण ही धमकी नसून इशारा आहे आम्ही देतो काय म्हणाले पवार साहेब ज्या पक्षाच्या चिन्हावर तुम्ही निवडून आलात ज्या पक्षाच्या एबी फॉर्मवर शरद पवारांची सही आहे आणि त्याच्यावरती हे महाशय निवडून आले आमदार आणि ते शरद पवार यांच्याबरोबर निष्ठेने राहिलेल्या कार्यकर्त्यांना धमक्या दे देत असतील तर त्यांना कोणत्या भाषेत उत्तर द्यावं कोणत्या वाज ठीक आहे तुम्ही गेलात ना तुम्ही सुखानं नांदा धमक्या इशारे पोलिसी बळाचा वापर करून तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर माननीय शरद पवार बरोबर बोलले माझं नाव शरद पवार आहे जसं आम्ही म्हणतो आम्ही शिवसैनिक आहोत मध्ये पन्नास जागा लढणार हा त्यांचा प्रश्न आहे बरोबर आहे आणि उरलेल्या ज्या दीडशे जागा आहेत त्या जा अजित पवार आणि एकनाथ शिंदेने वाटून घ्या इतके मोठे पक्ष आहेत ते दोन बापरे या देशामध्ये असे पक्ष निर्माण झाले नाही की उद्धव अमित शाह असं म्हणाले होते की उद्धव ठाकरे यांना आदित्य ठाकरे मुख्यमंत्री करायचे शरद पवारांना सुप्रिया सुळे त्यालाच कुठेतरी काल उद्धव साहेबांनी भाषणात बोलले ना उत्तर काल काल उद्धव साहेबांनी उत्तर दिलंय शरद पवार साहेबांनी उत्तर दिलंय पराभवाच्या भीतीतून अशा प्रकारची वक्तव्य त्यांच्या तोंडून बाहेर पड हा संपूर्ण महाराष्ट्र आमचा आहे हा अमित शहाचा महाराष्ट्र नाहीये किंवा नरेंद्र मोदींचा महाराष्ट्र नाही हा महाराष्ट्र मराठी माणसानं एकशे सहा हस्तात्म्य किंवा बलिदाना देऊन मिळवलेला हा मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे इथे कोणाला मुख्यमंत्री करायचं की अमित शहाने कदाचित एक वर्षापूर्वी ठरवलं असेल चोऱ्या करून लोकांना नेमून पण यापुढे ल नाही जमणार नाही मी म्हणतो ना मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे हे अमित शहाने लक्षात ठेवा